स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले व स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब यांच्या पोटी एका वादळानं जन्म घेतला. सन शके पंधराशे एकाहत्तर फाल्गुन वद्य तृतीया म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पण पण अठरा फेब्रुवारी सोळाशे तीसच्या रात्री पारतंत्र्यातील महाराष्ट्रास असा मुक्ततेचा आभास तर झाला नसेल ना? आता मी मुक्त होईल, आता मी मुक्त होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांचा इतिहास पाहणार आहोत. कोणी विचारलं ना शिवाजी महाराज म्हणजे कोण, तर त्याला सांगायचं तर त्याला सांगायचं वयाच्या सतराव्या वर्षी रायरेश्वरावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेणारा आमचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मुघल, आदिलशाही, कुतुबशाही यांच्यासोबत निकरांची पंजेफाड करणारा व मातेच्या चरणांवर स्वराज्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा आमचा अभिमान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आग्र्याच्या दरबारात त्या औरंगजेबाला स्वाभिमानाने प्रत्युत्तर देणारा व त्या दिल्लीपती औरंग्याला घाम फोडणारा मराठ्यांचा छत्रपती म्हणजे शिवाजी महाराज. एक नाही, दोन नाही, तब्बल साडेतीनशे किल्ले उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तानाजी मालुसरे, येसाजी कंक, कोंडाजी फर्जंद, बहिर्जी नाईक, मोरोपंत पिंगळे, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर यांच्या समवेत आणि यांना एकत्र करून स्वराज्याचं स्वप्न अंगीकारणारा व ते सत्यात उतरवणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज म्हणजे एक अजिंक्य योद्धा. पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत साडेतीनशे किल्ले उभे करणारा पहिलाच राजा म्हणावा लागेल. आज शंभर वर्षाच्या आयुष्यात माणसाला एक साधं घरही बांधता येत नाही. शिवाजी महाराज म्हणजे अभिमान, शिवाजी महाराज म्हणजे प्रेरणा, शिवाजी महाराज म्हणजे शक्तीचे प्रतीक. शिवाजी महाराज म्हणजे एकच गोष्ट लक्षात ठेवा बांधवांनो, ज्या माणसामुळे आज आपण महाराष्ट्रात स्वातंत्र्यात जगतोय, कोणाचेही पारतंत्र्य आपल्यावर नाही, तो म्हणजे शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि शौर्य. शिवाजी महाराज म्हणजे असा महान राजा की ज्याच्या पराक्रमाच्या कबरेने दिल्लीपती औरंग्यालाही धडकी भरायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा अनेक गोष्टी केल्या त्या अभूतपूर्व व अशक्य होत्या. महाराजांनी तीन वेळा सुरत लुटली, त्यावेळी औरंग्याच्या मुस्काटीतच मारली होती. शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट म्हणजे औरंगजेबाचा घोर अपमानच होता तो. अफजल खानाला मारून स्वराज्यावर आलेले संकट तर महाराजांनी दूर केलेच, पण मोठे बंधू संभाजी राजेंचे उसनेही फेडले.
विशाळगडाच्या वेढ्यात महाराज अडकले होते, पण ते वाचले व पावनखिंडीतील बाजीप्रभू देशपांडेंचा पराक्रम. राजा लाख गेलं तरी चालत्याल, पण लाखांचा पोशिंदा मात्र वाचला पाहिजे, असे बाजीप्रभूंचे उद्गार होते. बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांच्यासारखे शिलेदार महाराजांनी तयार केले होते. असे शिलेदार जे महाराजांसाठी मरायला आणि सदैव शत्रूला मारायला तयार असायचे. सात लढवयांसोबत पन्हाळा ताब्यात घेणारे कोंडाजी फर्जंद आणि कोंढाणा म्हणजे सिंहगड घेताना धारातीर्थी पडलेले तानाजी मालुसरे असे अरे आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचं, असं उद्गार तानाजी मालुसरेंनी काढले होते. अरे हे होते स्वराज्य आणि हे होते स्वराज्याचे खरे शिलेदार. अफजल खानाच्या वेळेस सय्यद बंडा सय्यद बंडाने महाराजांवर वार करणार तेवढ्यात जिवाजी महालेंनी बंडाचा हात कलम केला होता. जीवा होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण तेव्हापासून प्रचलित झाली. आग्र्याच्या भेटीवेळी महाराजांच्या शय्येवर हिरोजी फर्जंद झोपले होते. ते फक्त शय्येवर नाही, मृत्यू शय्येवर झोपले होते. अरे अशी माणसं उभी केली होती शिवाजी महाराजांनी. असा ज्वलंत आणि जिवंत इतिहास महाराजांनी व त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाने निर्माण झाला होता. आणि शेवटी सोळाशे ऐंशी ला महाराजांच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षी अंत झाला एका वादळाचा, सह्याद्रीच्या वाघाचा, स्वराज्याच्या जनकाचा. असा पहिला राजा ज्याने स्त्रियांचा कायम सन्मान केला, अशा अजिंक्य योद्ध्याचा शेवट झाला. महाराजांचा सोळाशे ऐंशी ला मृत्यू झाला. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.